India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार मित्रांनो. गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा. येथे बसलेल्या सर्वांना माझ्या मानाचा मुजरा. मुजरा माझ्या त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिव शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Shreya pramod sangle, मुक्काम पोस्ट शिंदे, तालुका जिल्हा नाशिक. शाळेचे नाव प्राथमिक विद्या मंदिर शिंदे. इयत्ता दुसरी. एक विचार स्वराज्याचा अन पेटले लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. ज्यांनी मराठ्यांच्या रक्तारक्तात स्वाभिमान जागवला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात आणण्यासाठी अविरत प्रयत्न केले, अशा ह्या राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. लहान वयातच जिजाऊंचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंकडे होती. माझ्या माता जिजाऊच्या पोटी, माता जिजाऊच्या पोटी जन्माला आला हिरा ग, नाव त्याचं बाळ माझं शिवबा. मराठा सरदारांना मुघलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे बघून त्यांनी पुत्र शिवबाला रामायण, महाभारतातील कथा, रामकृष्णाच्या कथा, पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. जिजाऊ स्वतः शिवरायांना युद्धनीती शिकवत असत. त्यांच्या प्रेरणेतून शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. जिजाऊचा बाळ दुश्मनांचा काळ, जिजाऊचा बाळ दुश्मनांचा काळ. छत्रपती महाराष्ट्रात जन्मले, हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापिले, स्थापिले, हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापिले. विद्यार्थी मित्रांनो, जिजाऊ ह्या काही साधारण स्त्री नव्हत्या. त्यांनी प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान भिनवला. जिने प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला, जिने वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजी राजांना धीर दिला, तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. अशीच कामगिरी या मातेने केली. तिने आपल्या ज्ञानाने, बोधाने शिवरायांना रामकृष्णाच्या कथा सांगून इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा.
जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळवला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. पण आजच्या आधुनिक आईला खरोखर इतका वेळ आहे का? ती आपल्या मुलाला महापुरुषांच्या गोष्टी सांगू शकेल का? आपला मुलगा सतत मोबाईल व टीव्ही समोरच बसलेला असतो, त्याचेही तिला भान नसते. जिजाऊ शिवरायांना नेहमी सांगत असत, रयतेसाठी लढा घ्या, मानाचे राज्य व स्वराज्य निर्माण करा. पण आजची आई सांगते, मुला तू कुणाच्याही भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचे आहे. म्हणूनच आजची पिढी या आत्मकेंद्रित बनत चालली आहे. जिजाऊंनी जर असा विचार केला असता तर आपण या गुलामगिरीतून सुटलो नसतो. म्हणूनच सर्वच म्हणतात, राजे पुनर्जन्मलया, राजे पुनर्जन्मलया. अहो, पण राजे कसे जन्माला येतील? आधी जिजाऊ तर जन्माला यायला पाहिजे. शेवटी एकच कवितेच्या माध्यमातून मी राजमाता जिजाऊंची माफी मागते. विसरून गेले गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम, आमच्या डोक्यात झाले पाणी ते तेवढे साफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घेतला ते आज बोंबलत हिंडत आहे की आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहे. ते चाप बदल ते बदलण्याची चाप कुणातच नाही, ती चाप तुम्ही करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.